श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि आजची शिवामूठ आहे तीन आणि आज मी रुद्राभिषेक करणार आहे, तर तुम्ही पहा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवन्या जगद्गुरु सुखधाम निवासी सर्वसाक्षी करुणालया तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर. श्री स्वामी समर्थ. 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 श्री नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. शिवाय. नमः शिवाय नमः. ॐ महेश्वराय नमः. ॐ नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ लोहिताय नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ नीलकंठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी इच्छा पूर्ण करा देवा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला विभूतीचे उधळण श्रीकंठ नीला तैसा शंकर शोभे उमा वेगाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा
चरणांचा वर्णाया अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे.
अगाध महिमा तव चरणांचा मायामती वेया रे.
यवने पुशिले स्वामी कहा हे अक्कल कोटी पहारे.
पुशिले स्वामी कहा अक्कलकोटी पारे. समाधी सुख दे भोगुनी बोल स्वामी वरे वरे.
समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती कर गुरुवर्या रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मते समर्थ महाराज की जय.
श्री समर्थ महाराज की जय. माझी आजची पूजा पूर्ण झाली. रुद्राभिषेक केलं, शिवामूठ अर्पण केली. घरचं वातावरण एकदम प्रसन्न वाटते, एकदम पॉझिटिव्हिटी वाटते. आणि जो रुद्राभिषेकचा पाणी असतो तो अमृतासमान असतो. तो तुम्ही आजार जो कोणी आजारी असेल त्याला देऊ शकता. परत कोण व्य- त्यामुळे एखादी सोमवार तरी तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. दर सोमवारी जर करता आला श्रावण महिन्यात तर अतिउत्तम. रुद्राभिषेक पाणी जे आपण रुद्राभिषेक केलेलं पाणी असतो तो घरातल्यांनी सर्वांनी थोडं थोडं पिलेलं पण चांगलं असतो. श्री स्वामी समर्थ. आज अशी माझी सेवा पूर्ण झाली. माझा पूर्ण दिवस खूप छान गेला. आज उपवास होता. सेवेत महादेवांच्या स्वामींच्या सेवेत माझी माझा हा दिवस खूप छान गेला. तुम्हाला माझी सेवा आवडली असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.